नमस्कार. आज आपण एका खूपच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा, विशेषतः आधुनिक आयुष्याचा एक केंद्रबिंदू बनलाय. तो विषय आहे घरातली वीज, म्हणजे ऊर्जेचं व्यवस्थापन. आता वीज म्हणजे फक्त दिवापंखा नाही राहिला की नाही, आपलं संपूर्ण आयुष्य त्यावर अवलंबून आहे. लिफ्ट, AC, स्मार्ट उपकरणं, मुलांचं शिक्षण, आपलं वर्क फ्रॉम होम.
सगळं काही.
अगदी. त्यामुळे अखंडित वीज पुरवठा ही आता एक गरज बनली आहे. पण काय होतं जेव्हा ही मूलभूत गरज पूर्ण होत नाही? जेव्हा अचानक वीज जाते, तेव्हा आपल्या महागड्या उपकरणांचं आणि आरामाचं काय होतं?
आणि हाच प्रश्न आजच्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. आज आपण ज्या स्रोतांवर चर्चा करणार आहोत, त्यानुसार आता घरासाठी एक नवीन अत्यावश्यक उपकरण बाजारात आलं आहे, जे फ्रिज किंवा AC इतकंच महत्त्वाचं मानलं जातंय.
अच्छा.
हो, हे उपकरण म्हणजे PuREPowerHome. आज आपण हेच समजून घेणार आहोत की हे फक्त एक बॅकअप नाही, तर आधुनिक जीवनशैली टिकवून ठेवणारी एक महत्त्वाची गुंतवणूक कशी आहे.
त्यांची एक संकल्पना आहे, शांत रात्री शक्तिशाली दिवस.
शांत रात्री, शक्तिशाली दिवस, हे ऐकायला तर खूपच आकर्षक वाटतंय. चला तर मग सुरुवात करूया त्या उपकरणांपासून ज्यांना सर्वात जास्त वीज लागते आणि जिथे आपले नेहमीचे इन्व्हर्टर कमी पडतात.
हां.
मी बोलतीये लिफ्ट आणि एअर कंडिशनरबद्दल. स्रोतानुसार विजेचा व्यत्यय आल्यावर ही नवीन सिस्टम या उपकरणांना कशी हाताळते?
हाच हाच तर सगळ्यात मोठा फरक आहे. बघा, जे आपले पारंपरिक इन्व्हर्टर्स आहेत ना, ते लीड ॲसिड बॅटरीवर चालतात.
हो.
आणि त्यांची एक मर्यादा असते, म्हणजे त्या एकाच वेळी खूप जास्त पॉवर, ज्याला आपण सर्ज पॉवर म्हणतो, ती नाही देऊ शकत.
हं.
त्यामुळे लिफ्ट किंवा AC सुरू होताना जो विजेचा मोठा झटका लागतो, तो त्यांना पेलवत नाही.
ओके. इथेच PuREPowerHome सारखी लिथियम आयन बॅटरी सिस्टीम वेगळी ठरते. त्यांच्या माहितीप्रबंधात इन्स्टंट सर्ज सपोर्ट तंत्रज्ञानाचा उल्लेख आहे. याचा अर्थ ही सिस्टीम तिच्या क्षमतेपेक्षा दुप्पट वीज क्षणार्धात पुरवू शकते.
एक मिनिट, म्हणजे समजा लाईट गेली तर लिफ्ट एका क्षणासाठीही बंद न पडता चालू राहते?
अगदी.
अरे वा! आजकालच्या उंच इमारतीमध्ये जिथे ज्येष्ठ नागरिक किंवा लहान मुलं असतात, त्यांच्यासाठी ही खूप खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर. सुरक्षेच्या दृष्टीने हा खूप महत्त्वाचा बदल आहे. लिफ्टमध्ये अडकण्याची भीती पूर्णपणे नाहीशी होते.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे एअर कंडिशनर. उन्हाळ्यात रात्री AC बंद होणं म्हणजे
झोपेची अक्षरशः वाताहात.
हो ना. ही सिस्टीम जास्त क्षमतेमुळे एकाच वेळी अनेक AC आणि इतर उपकरणं आरामात चालू शकते. त्यामुळे रात्री शांत झोप मिळते.
त्यांच्या माहितीप्रबंधात रेफ्रिजरेटरचाही उल्लेख आहे, जो चोवीस सात चालतो. ही सिस्टीम कॉम्प्रेसरला विजेच्या चढउतारांपासून वाचवते आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती स्वतः चालताना कोणताही आवाज करत नाही.
काय?
जनरेटरसारखा गोंगाट किंवा पारंपरिक इन्व्हर्टरसारखी घरघर काही नाही.
पण खरंच ही उपकरणं इतकी शांत असतात का? म्हणजे अनेकदा अशा उपकरणांमधून एक मंद आवाज येत राहतो, जो रात्री त्रासदायक ठरू शकतो.
चांगला प्रश्न आहे. ग्राहक तंत्रज्ञान लेखानुसार हा दावा बऱ्याचशी अंशी खरा आहे, कारण यात जनरेटरसारखे हलणारे भाग म्हणजे मूव्हिंग पार्ट्स नाहीत.
अच्छा.
पण हो, जेव्हा सिस्टीम खूप जास्त लोडवर चालते किंवा तिची कूलिंग सिस्टीम सुरू होते, तेव्हा पंख्याचा एक मंद आवाज येऊ शकतो. पण तो आवाज साधारणतः एका आधुनिक फ्रिजच्या आवाजापेक्षा जास्त नसतो.
ओके, म्हणजे तो त्रासदायक नाही.
अजिबात नाही. आणि यात एक इंटेलिजंट लोड बॅलन्सिंग नावाचं वैशिष्ट्य आहे, जे स्वयंपाकघरातील उपकरणांसाठी खूप उपयुक्त ठरतं.
जसं की मिक्सर किंवा इंडक्शन.
अगदी. म्हणजे एकाच वेळी अनेक उपकरणं वापरली तरी सिस्टम लोड मॅनेज करते.
ठीक आहे, म्हणजे सोयीच्या दृष्टीने हे पारंपरिक पर्यायांपेक्षा खूपच पुढे आहे. पण ज्या घरात अशी कोणतीही प्रगत सिस्टम नाही, त्यांच्या रोजच्या आयुष्यातील अडचणी, त्या तर आपण सगळ्यांनीच अनुभवल्या आहेत. लाईट गेल्यावर वायफाय बंद होणं, मुलांचा ऑनलाईन क्लास थांबणं किंवा महत्वाची मीटिंग अर्धवट राहणं.
हो, आणि हेच हेच तर कनेक्टेड जीवनशैलीचे दुष्परिणाम आहेत. आपलं जीवन आता वायफाय आणि डिजिटल उपकरणांवर इतकं अवलंबून आहे की विजेचा छोटा व्यत्ययसुद्धा कामाचा आणि मानसिक शांततेचा मोठा बोजवारा उडवतो.
खरंय.
स्रोतांमध्येही हीच गोष्ट अधोरेखित केली आहे की ही उपकरणं आता फक्त सोय राहिलेली नाहीत, ती आपल्या जीवनशैलीला आणि घरातल्या महागड्या उपकरणांच्या गुंतवणुकीला सुरक्षित ठेवणारी एक प्रणाली बनली आहे. विचार करा, लाखो रुपयांची उपकरणं घरात आहेत, पण ती वेळेवर वापरताच आली नाहीत तर काय उपयोग?
हे अगदी पटण्यासारखं आहे. पण आता सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, विश्वासार्हता आणि टिकाऊपणा. प्युअर पॉवरच्या माहिती प्रबंधात एक दशकाची विश्वसनीयता आणि बारा वर्षांची एक्सटेंडेड वॉरंटी यांसारखे मोठे दावे केले आहेत. हे पारंपरिक इन्व्हर्टरपेक्षा इतकं वेगळं आणि टिकाऊ कसं असू शकतं?
या दाव्यामागे खरं तर तीन मुख्य तांत्रिक घटक आहेत. पहिला, ॲडव्हान्स्ड लिथियम आयन बॅटरी. ही तीच टेक्नॉलॉजी आहे जी इलेक्ट्रिक गाड्यांमध्ये वापरली जाते.
ओके.
लीड ॲसिड बॅटरीच्या तुलनेत तिचं आयुष्य चार ते पाच पट जास्त असतं. दुसरा घटक आहे पाचव्या पिढीचे बी एम एस.
एक मिनिट थांबा, तुम्ही म्हणालात बी एम एस?
हो, बॅटरी मॅनेजमेंट सिस्टम.
आणि त्यातही पाचवी पिढी. हे हे थोडं टेक्निकल वाटतंय. म्हणजे नेमकं काय आहे हे? सामान्य ग्राहकासाठी याचा अर्थ काय?
अगदी सोपं आहे. बी एम एस म्हणजे काय, तर बॅटरीचा मेंदू.
बॅटरीचा मेंदू.
हो, तो प्रत्येक बॅटरी सेलच्या आरोग्यावर लक्ष ठेवतो, चार्जिंग, डिस्चार्जिंग नियंत्रित करतो. आता फरक असा आहे की चौथ्या पिढीचे बी एम एस हे फक्त बॅटरीला खराब होण्यापासून वाचवायचे, पण पाचव्या पिढीचे बी एम एस ते प्रेडिक्टिव्ह अनालिसिस वापरते.
Predictive analysis.
म्हणजे ते बॅटरीच्या वापराच्या पद्धतीवरून भविष्यात कोणत्या सेलमध्ये अडचण येऊ शकते याचा अंदाज लावते आणि त्यानुसार चार्जिंग पॅटर्न बदलून बॅटरीचं आयुष्य आणखी वाढवते.
अरे वा.
यामुळेच ही सिस्टम जवळजवळ देखभालमुक्त म्हणजे मेंटेनन्स फ्री होते. दरवर्षी पाणी भरणं किंवा टर्मिनल तपासणं ह्या कटकटी नाहीत.
हम्म आणि तिसरा घटक कोणता?
तिसरा घटक आहे nano P C M thermal management. हे एक असं रसायन आहे जे बॅटरी गरम झाल्यावर उष्णता शोषून घेतं आणि थंड झाल्यावर ती बाहेर टाकतं. सोप्या भाषेत हे बॅटरीला नेहमी थंड ठेवतं, जे तिच्या आयुष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
अच्छा.
या सगळ्या तांत्रिक प्रगतीमुळेच कंपनी बारा वर्षांची वॉरंटी देण्याचं धाडस करू शकते.
बारा वर्षांची वॉरंटी प्रभावी आहे, पण याच काळात तंत्रज्ञान किती बदलेल? आज केलेली ही मोठी गुंतवणूक पाच सहा वर्षात कालबाह्य म्हणजे आउटडेटेड तर होणार नाही? बॅटरी टेक्नॉलॉजी खूप वेगाने बदलते.
ही एक खूप खूप वाजवी चिंता आहे आणि बाजाराच्या विश्लेषण अहवालात यावर चर्चा आहे. तज्ज्ञांच्या मते लिथियम आयन तंत्रज्ञानात सुधारणा होत असली तरी पुढची सात आठ वर्ष तरी निवासी वापरासाठी हेच तंत्रज्ञान मुख्य प्रवाहात राहील.
अच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे या systems software over the air अपडेट्सना support करतात.
म्हणजे आपल्या फोनसारखं.
अगदी. जसे आपल्या फोनला अपडेट्स मिळतात, तसे या सिस्टमच्या मेंदूला म्हणजे बी एम एसला मिळतील, ज्यामुळे तिची कार्यक्षमता टिकून राहील. त्यामुळे जरी नवीन बॅटरी केमिस्ट्री आली तरी आजची सिस्टम निरुपयोगी होणार नाही.
ठीक आहे, म्हणजे तंत्रज्ञान टिकाऊ आहे. पण आता येऊया त्या प्रश्नाकडे जो सर्वांच्या मनात असेल, किंमत. हे सगळं ऐकायला उत्तम आहे, पण या तंत्रज्ञानाची किंमत पारंपरिक इन्व्हर्टरपेक्षा कितीतरी जास्त असणार.
हो, आणि इथेच या तंत्रज्ञानासमोरील सर्वात मोठं आव्हान आहे. ग्राहक लेखानुसार PuREPower Home सारख्या एका संपूर्ण घरासाठीच्या लिथियम आयन सिस्टमची सुरुवातीची किंमत एका चांगल्या लीड ॲसिड इन्व्हर्टर सेटअपपेक्षा तीन ते चार पट जास्त असू शकते.
तीन ते चार पट! ही रक्कम तर खूप मोठी आहे. मग अ, कंपनी या जास्त किमतीचं समर्थन कसं करते? हे फक्त एक उपकरण म्हणून विकलं जातंय की गुंतवणूक म्हणून?
बरोबर, तुम्ही अगदी योग्य शब्द वापरलात. कंपनी याला एक गुंतवणूक म्हणूनच सादर करते. त्यांच्या माहिती प्रबंधात तीन मुख्य मुद्दे आहेत. पहिला, मालमत्तेचं मूल्य वाढवणे. त्यांचा दावा आहे की ज्या घरात integrated solar plus B E S S म्हणजे बॅटरी एनर्जी स्टोरेज सिस्टीम आहे, ते घर भविष्यासाठी सज्ज मानले जाते. यामुळे घराची विक्री किंमत म्हणजे रिसेल व्हॅल्यू वाढते.
एक मिनिट, पण भारतात या दाव्याला काही आधार आहे का? म्हणजे घराची किंमत ठरवताना अजूनही लोकेशन, आकार याच गोष्टी पाहिल्या जातात. अशी सिस्टेम असल्यामुळे खरंच घराला जास्त किंमत मिळते का?
सध्या तरी भारतात यावर ठोस आकडेवारी उपलब्ध नाही. खरंय, हा दावा मुख्यत्वे अमेरिका आणि युरोपमधील ट्रेंडवर आधारित आहे.
हं.
पण दुसरा मुद्दा अधिक ठोस आहे, तो म्हणजे पर्यावरणाशी सुसंगतता. ही एक स्वच्छ ऊर्जा प्रणाली आहे. जी आर I, lead यांसारखी ग्रीन बिल्डिंग प्रमाणपत्र मिळवण्यासाठी ही सिस्टम मदत करते.
आणि त्याचा आर्थिक फायदा कसा होतो?
काही बँका आता ग्रीन होम्ससाठी गृहकर्जावर थोडी सवलत देतात. त्यामुळे तिथे थेट आर्थिक फायदा होऊ शकतो.
ओके, आणि तिसरा मुद्दा डिजिटल जीवनशैलीचा असणार, ज्यावर आपण आधीच बोललो.
हो, आणि तो आजच्या काळातला सर्वात महत्त्वाचा फायदा आहे. अखंडित वीज म्हणजे अखंडित काम, शिक्षण आणि मनोरंजन. या स्ट्रेस फ्री जीवनाचं मूल्य पैशात मोजता येत नाही, की नाही?
कंपनीचा युक्तिवाद असा आहे की सुरुवातीला जास्त किंमत असली तरी बारा वर्षांची वॉरंटी, शून्य देखभाल खर्च आणि शून्य इंधन खर्च पाहता दीर्घकाळात हा एक फायदेशीर व्यवहार ठरतो.
हे खरंय, पण सुरुवातीची गुंतवणूक ही एका मोठ्या वर्गासाठी अजूनही आवाक्याबाहेरची आहे, हे मान्य करावं लागेल.
आणि मला अजून एक विचारायचं होतं, या लिथियम आयन बॅटरीच्या पर्यावरणावरील परिणामांबद्दल काय? आपण याला ग्रीन म्हणतोय, पण लिथियमचं खाणकाम आणि जुन्या बॅटरीची विल्हेवाट या स्वतःच मोठ्या पर्यावरणीय समस्या आहेत ना?
हो, आणि ही एक अत्यंत महत्त्वाची बाजू आहे जी अनेकदा दुर्लक्षित केली जाते. ग्राहक तंत्रज्ञान लेखांमध्ये यावर स्पष्टपणे चर्चा आहे. लिथियम, कोबाल्ट यांसारख्या खनिजांचे खाणकाम हा एक संवेदनशील विषय आहे. मात्र बॅटरी उत्पादक कंपन्या आता रिसायकलिंगवर खूप जोर देत आहेत.
अच्छा.
हो, जुन्या बॅटरीमधील नव्वद टक्केपेक्षा जास्त मौल्यवान धातू परत मिळवून नवीन बॅटरीसाठी वापरता येतात. प्युअर पॉवरसारख्या कंपन्या त्यांच्या एंड ऑफ लाईफ रिसायकलिंग प्रोग्रॅम्सबद्दल बोलतात, पण हे क्षेत्र अजूनही विकसनशील आहे, हेही खरं आहे.
म्हणजे चित्र पूर्णपणे ग्रीन नाही, त्यात काही ग्रे छटाही आहेत. मला त्यांच्या माहिती प्रबंधातील एका वाक्याने खूप आकर्षित केलं, "Power that blends in, so life never blinks out." म्हणजे हे उपकरण घराच्या सजावटीत कसं मिसळून जातं यावरही भर दिला आहे.
हो, आणि हे आधुनिक ग्राहकांसाठी महत्वाचे आहे. पारंपरिक इन्व्हर्टर आणि बॅटरी घरात एका कोपऱ्यात जागा अडवतात आणि दिसायलाही चांगले नसतात.
अगदी.
याउलट ही नवीन उपकरणं एखाद्या आधुनिक फर्निचरसारखी डिझाईन केलेली असतात. ती भिंतीवर लावता येतात, कमी जागा घेतात आणि घराच्या सजावटीचा एक भाग बनतात. हा एक छोटा पण महत्वाचा बदल आहे.
खरंच, या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की PuREPower Home उपकरणं ही एक मोठी तांत्रिक झेप आहे. ती केवळ powerbackup नाही, तर आधुनिक जीवनशैलीचा एक अविभाज्य भाग बनण्याची क्षमता ठेवते. पण त्याचवेळी तिची जास्त किंमत आणि पर्यावरणाशी निगडीत प्रश्न यांसारखी आव्हानंही आहेत.
अगदी बरोबर. समारोप करताना आपण असं म्हणू शकतो की ही प्रणाली भविष्यातील घरांसाठी एक आवश्यक इन्फ्रास्ट्रक्चर बनण्याच्या मार्गावर आहे.
ती सुरक्षा, आराम आणि अखंडित कनेक्टिव्हिटी देते. पण ग्राहकांनी निर्णय घेताना केवळ फायद्यांवर नाही, तर त्याच्याशी निगडीत खर्च आणि इतर बाबींवरही विचार करायला हवा. स्वच्छ, शांत आणि भविष्यवेधी हे त्याचं आकर्षक चित्र आहे, पण महागडी आणि विकसनशील ही त्याची दुसरी बाजू आहे.
ही चर्चा खरोखरच डोळे उघडणारी होती. आपण केवळ एका उत्पादनापलीकडे जाऊन त्यामागील तंत्रज्ञान, बाजारपेठ आणि भविष्यातील शक्यता यावर एक संतुलित दृष्टिकोन मिळवला. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाते. आज आपण अखंडित विजेला अत्यावश्यक म्हणत आहोत, पण जसजशी आपली घरे अधिक स्मार्ट आणि एकमेकांशी जोडलेली होत आहेत, तसतसे भविष्यात कोणत्या गोष्टी चैनीच्या वस्तू न राहता आधुनिक जीवनासाठी अत्यावश्यक बनतील, विचार करा.